नमस्कार मित्रांनो, चीनमध्ये पुन्हा एकदा हॉस्पिटल फुल. कोरोनाच्या 5 वर्षानंतर या रोगांचे संक्रमण. खरंच आता परत एकदा लॉकडाऊन लागणार आहेत का? काय आहेत HMPV हा रोग, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. चीनने पुन्हा एकदा जगाची चिंता वाढवली आहे. 5 वर्षापूर्वी कोरोना महामारीने जगाला वेढीस धरलं होतं. आता चीनमध्ये गूढ आजाराचा प्रमाण वाढल्याचा दावा करण्यात येत आहे. सोशल मीडियावर याविषयी विविध दावे करण्यात येत आहेत आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. चीनमध्ये एका गूढ आजाराने थैमान घातले आहे. लहान मुलासह ज्येष्ठ नागरिकांमुळे रुग्णालयात पुन्हा फुल झाले आहेत. या ठिकाणी गर्दी दिसत असल्याचा दावा सोशल मीडियावर करण्यात येत असल्याने जगाची चिंता वाढवली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरती याविषयी व्हिडिओ आणि छायाचित्र तेजीने व्हायरल होत आहेत. चीनमध्ये काही रुग्णालयात गर्दी दिसून येत आहेत. चीनमध्ये कोरोना आजाराने संपूर्ण जगाला वेढीस धरलं होतं. चीनवर त्यावेळेस जगभरातून टीका झाली होती. जगभरात लॉकडाऊन लागले होते. आता HMPV या आजाराचे प्रमाण वाढल्याचा दावा करण्यात येत आहे. ही एक महामारी असल्याची चिंता होत आहे. अर्थात जगात आरोग्य संघटना WHO आणि चीन सरकारकडून याविषयी अधिकृत माहिती समोर आलेली नाही. चीनमध्ये श्वसनसंबंधीच्या आजारात लक्षणीय वाढ झाल्याचे दिसून येत आहे. खास करून रुग्णालयात लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांची गर्दी वाढली आहे. रोगप्रतिकार शक्ती कमी झाल्याने हा प्रकार होत असल्याचे समोर येत आहे. पण हा संसर्गजन्य आजार असल्याने त्याचा प्रकार झपाट्याने वाढला आहे. त्याची लक्षणे ही सर्दी पडशासारखी आहेत. यामध्ये ताप, खोकला, नाक वाहणे, श्वास घेताना धाप लागणे वा श्वास घेताना कष्ट पडणे ही लक्षणे दिसत आहेत. चीन सरकार अथवा WHO ने याविषयी कोणतेही अलर्ट दिला नाही. हा आजार वातावरणातील बदलामुळे झाला की चीन सरकारने पुन्हा एकदा हलगर्जीपणा केला हे समोर आलेलं नाही. खरंच आहे का महामारी, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. समाज माध्यमावरती याविषयी व्हिडिओ आणि छायाचित्र व्हायरल होत आहेत. चीनमध्ये अनेक दवाखाने सध्या आबालवृद्धांमुळे गजबले आहेत. सध्या ही सर्दी अधिक दिवस असल्याचा दावा सोशल मीडियातून करण्यात येत आहे. अनेक तज्ज्ञांच्या मते वातावरणातील बदलामुळे आणि थंडीच्या लाटेने चीनमध्ये आजार बळकले आहेत. कोरोनानंतर अनेक लोकांची रोगप्रतिकार शक्ती कमी झाली आहे. अशा वेळी वातावरण बदलल्यानंतर सर्दी पडशाचे प्रमाण वाढले आहे. HMPV या आजाराचे प्रमाण वाढल्याचा दावा करण्यात येत आहे. अर्थात यापूर्वी हा आजार देशात बळकावले होते. हा नवीन आजार नसल्याचे सांगण्यात येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.